मात्र इथं पंचायत समिती कार्यालयामध्ये ही बाई मॅडम म्हणते, आम्हाला पंधरा हजार रुपये मंजुरीचे लागेल, आम्हाला टी एस बी एस करायला, इस्टिमेट करायला पंधरा हजार रुपये लागेल. रोजगार सेवक म्हणतो मशीनने उकरायचं, मस्टर काढायचं, जिओ टॅगिंग करायचं, पंधरा वीस हजार रुपये लागेल. अरे चार लाख रुपये अनुदान शासन देत आहे आणि पंधरा वीस तीस चाळीस साठ हजार रुपये गोरगरीब शेतकऱ्यांचे विहीर घेत आहे. मी मॅडमला विनंती केली की मी अपक्ष सरपंच निवडून आलेलो आहे, मी गोरगरिबांचे काम करतो, मी कोणाकडनं पैसे घेत नाही, तरी सुद्धा पाच पाच हजार जमा करून वीस विहिरीचे एक लाख रुपये मी तुम्हाला देतो, पण माझ्या विहिरी मंजूर करून द्या. पण कोणी ऐकायला तयार नाही. मॅडमचं बारा टक्के रेट ठरलेला आहे, रोजगार सेवकांचा रेट ठरलेला आहे, इंजिनियरचा रेट ठरलेला आहे, जिओ टॅगिंगचा रेट ठरलेला आहे आणि साठ साठ हजार रुपये चार लाख विहिरीच्या मंजुरीसाठी लागताय. अजित पवार साहेब, अहो एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही बार बंद केले असं आम्ही ऐकलंय. बार मध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाहीये, शेतकऱ्याच्या घरात पोरीचं लग्न आहे आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना द्यायचे. अरे यांना पेन्शन पाहिजे, अरे यांना दीड दीड लाख रुपये पगार आहे आणि विहिरी मंजूर करायचे हे पैसे आणून देत आहेत, पैसे मागतायत. आणि म्हणून इथं दहा दहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याकडून जमा करून दोन लाख रुपये मी घेऊन आलेलो आहे आणि या पंचायत समितीच्या बीडीओ मॅडमला हे पैसे आम्ही इथं देतो आहे. त्यांना सांगतोय हे पैसे तुम्ही घ्या आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करून द्या. जर का तुम्ही विहिरी मंजूर केल्या नाही तर जे काय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जे पोलीस अधीक्षक आहे त्यांच्या कार्यालयासमोर, त्यांच्या दालनासमोर आम्ही भीक मागू. शेतकरी आम्ही तिथं जाऊ, त्यांच्या कार्यालयासमोर नागडा बसू आणि अजून भीक मागून पैसे आणून अजून तुम्हाला देऊ. मी तुम्हाला सांगतोय, आमच्या विहिरीसाठी रक्ताचं पाणी करून शेतकरी विहीर करतो. अरे विहिरीला पाणी लागत नाही, लागतं का नाही कळत नाही, आणि विहिरीला पाणी जरी लागलं तरी सुद्धा तो माल पिकतो का नाही याचा भरोसा नाही, आणि माल जरी पिकला तो बाजारात विकतो का नाही याचा भरोसा नाही. आणि म्हणून सन्मान्य बीडीओ मॅडम यांना आम्ही हा पैसे शेतकऱ्यांच्या घामाने कमावलेले देत आहोत. जर का एवढा पैसा तुमचा पोट भरत नसेल, जर का एवढ्या पैशात आमच्या विहिरी मंजूर होत नसेल तर सन्मान्य विभागीय आयुक्त सुनील केंद्रकर साहेब यांच्या दालनासमोर अजून शेतकऱ्यांना घेऊन जातो, नागडा होऊन तिथं बसतो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो. सन्मान्य कलेक्टर आपले आस्तिक कुमार पांडे सर यांच्या कार्यालयासमोर घेऊन जातो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो. शेतकऱ्यांना नागडा बसवतो, शेतकऱ्यांना उघडा बसवतो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो. मी अपक्ष सरपंच झालेलो आहे, मी पैसा वाटलेला नाहीये.
कुठल्या तोंडांना शेतकऱ्यांना पैसे मागू काम करायचे? आणि म्हणून तुम्ही जर का एखाद्या सभापत्याचं, एखाद्या आमदाराचं ऐकून फक्त पैशावाल्यांच्या विहिरी करणार असाल, पैशावाल्यांच्या गोठे करणार असाल, तर मायबाप हो, गरीबाचं काम कोण करणार? अरे, गरीबाला कोण वाली आहे? तुम्ही वीस वीस लाख रुपये, एक एक लाख रुपये वर्षाला वीस वीस लाख रुपये कमवता आणि गोरगरीब शेतकऱ्याकडनं पैसे घेता. विहिरी मंजूर करायला पैसे लागतात तुम्हाला, तुम्हाला गोठा मंजूर करायला पैसे लागतात, तुमच्या रोजगार सेवकांना मस्टर करायला पैसे लागतात. हे पैसे घ्या, पैसे दोन लाख रुपये इथं पडू नये आणि या दोन लाख रुपयामध्ये तुमच्या भागत नसेल तर विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेबांच्या कार्यालयासमोर दोन दिवसानंतर जातो, नागडा होतो, भोंगळा होतो, शेतकऱ्याला सोबत घेऊन जातो, भीक मागतो आणि अजून चार लाख रुपये तुम्हाला आणून देतो. माझ्या वीस विहिरी आहे, मी गेवराई पायगा गावचा सरपंच आहे. नियमाला जर तुम्ही माझं काम करत नसाल तर या पद्धतीने मी माझं काम करून घेणार आहे. जय जवान, जय किसान.